Hi guys, good morning. तर आज आम्ही आलो आहोत दादरला शॉपिंग करायला. माझी आई आलेली आहे गावावरून आणि तिला एक साडी खरेदी करायची होती, म्हणून आम्ही दादरला आलेलो आहोत. इथे आल्यानंतर आयांशला खूप जास्त भूक लागली होती, त्यामुळे आम्ही डोसा खायला आलेलो आहोत. आणि हे पहा, आयांश कसा खाण्यामध्ये गुंग आहे. आम्ही खूप साऱ्या साड्या खरेदी केल्या आईसाठी, मावशीसाठी. सर्व शूट घेता नाही आलं कारण वेळ झाला होता आम्हाला. आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही घरी आलो.
आज सॅटर्डे आहे आणि तुम्ही काल म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आई आली होती आणि ती सकाळी गेलेली आहे आणि तिच्यासोबत आयांशी गेलेला आहे गावाला. मी कधीच त्याला एकट्याला असं कधीही कुठे पाठवलं नाही, पहिल्यांदाच तो गेलेला आहे. आणि मी त्याला व्हिडिओ कॉल केला होता थोड्या वेळापूर्वी, तर तो मस्त एन्जॉय करतोय गावी, बट मला इथे त्याची आठवण येते, कारण कधीही तो माझ्यापासून दूर गेलेला नाही. सो मला सारखं सारखं तो आठवतोय, त्याची खेळणी वगैरे सगळ्या गोष्टी आठवत आहेत. आणि जेव्हा मी त्याला विचारलं की तू कधी येतोयस, तर तो यायला काही तयार नाही आहे. सध्या त्याला सुट्टी आहे, त्याचं स्कूल चालू होण्यासाठी अजून थोडा वेळ आहे. तो बोलला तोपर्यंत त्याला जरा फिरून येऊ देत, म्हणून तो गेलेला आहे. तर आज अमोलला सुट्टी आहे, तर काहीतरी छानपैकी नाश्ता बनवूयात.
तर आज मी इथे सांबर बनवत आहे. आम्हाला तिघांनाही साऊथ इंडियन पदार्थ खूप जास्त आवडतात आणि त्यामध्ये सांबर हे खूपच जवळचं आहे.
हाय गाईज, तर आम्ही बऱ्याच दिवसापासून एक प्लॅन करत होतो कुठेतरी बाहेर जाण्याचा आणि ते प्रत्येक वेळी फ्लॉप होत होता आणि खूप सारे प्लॅन केले आणि सर्व फ्लॉप झाले. म्हणजे आम्ही फॅमिली मिळून, म्हणजे माझे सर्व कझिन्स आणि काका काकू वगैरे सर्व मिळून आम्ही कुठेतरी बाहेर जाणार होतो. सो तो प्लॅन फ्लॉप झालेला आहे. बट कुठेतरी जवळच्या ठिकाणी तरी जाऊयात म्हणून एक मूवीचा प्लॅन झालेला आहे सध्या. आत्ता जस्ट टिनूचा फोन आला होता मला आणि ती बोलली आपण सर्व लेट नाईट मूवीला जाऊयात. सो आता आम्ही जाणार आहोत आणि आम्ही हॉरर मूवी पाहायला जातो आहे. बट मी कधीही हॉरर मूवी पाहत नाही कारण मला खूप जास्त भीती वाटते. बट फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करणं खूप महत्त्वाचं आहे म्हणून मी मूवी पाहायला तर जात आहे. तर बघू आता मला किती भीती वाटते ते. तर व्हिडिओ पाहत राहा.
बारीक एकदम
ए टिनू, लाईट लाव ना थोडीशी वेगळी काहीतरी अजून.
Thank you, धन्यवाद.
अजून कोण बाकी आहे? आपण दोघीच बाकी आहे ना? हो. आता झालं. तुला हवा? ही क्रीम साइड आहे. क्रीम कोणाला पाहिजे? अगं हे काढ ना पर्स. क्रीम.
बरं झालं आलो.
मिस करते ना आयांशला? नाही समू.
आता जवळपास 1 वाजत आले आणि आता जस्ट आम्ही घरी पोचलेलो आहोत आणि खूप छान मूवी होता. मूवी पाहिल्यानंतर आम्ही माझ्या काकांचा बर्थडे होता, सो बर्थडे सेलिब्रेशन केलं. तिथेही खूप छान मज्जा आली आणि खूप छान वाटलं मूवी पाहून. ॲक्च्युली हॉरर मूवी होता, बट हॉरर विथ कॉमेडी होती, त्यामुळे इतकी भीती वाटली नाही. माझ्यासोबत 2 सॅम्पल बसले होते, जसे की टीनू आणि अमोल. ते दोघंही मला घाबरवत होते, कारण त्यांना सर्वांना माहीत आहे की मला खूप जास्त भीती वाटते हॉरर मूवीजची, सो मी पाहत नाही. सो ते दोघं मला घाबरवत होते, बट तरीही इतकीशी भीती नाही वाटली जितकी मला नेहमी वाटते. सो छान होता. तुम्हाला जर हॉरर मूवीज आवडत असतील तर तुम्हीही जाऊन पाहू शकता. आणि गोष्ट झाली मात्र ती म्हणजे की मला खूप जास्त आयांशी आठवण येत होती तिथे, कारण तो कधीही माझ्यापासून इतका दूर गेलेला नाही आणि फर्स्ट टाईम मी असं त्याला सोडून असं बाहेर कुठेतरी गेले आणि तो मला सतत आठवत होता की तो इथे असता तर त्याने काय केलं असतं, त्याने काय खेळणी मागितली असती वगैरे वगैरे, काही खाऊ मागितला असता, हे मला सतत आठवत होतं. त्यासोबतच माझ्या चुलत बहिणीची मुलगी आमच्यासोबत होती, स्मृती. तिला पाहून तर मला आयांशी जास्त आठवण येत होती. मी कोणाला ही गोष्ट बोलली नाही, बट एक वेगळी फिलिंग्स आहे, एक वेगळी फिलिंग आहे की तो नाही आहे तर. सो आता बघू तो कधी येतो आहे रिटर्न. सो तो असा होता आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. खुश राहा, आनंदी राहा. भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.